जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCET infinity.
PCET infinity. PCET infinity. PCET infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन पराग लघाटे, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई आणि केदार अभ्यंकर, संवादिनी विशारद गुरव, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन चिन्मय मिशन पिंपरी चिंचवड शाखेचे सचिव आनंद देशमुख, गौरवगीत हे शिवसुंदर समरशालिनी, गीतकार कुसुमाग्रज, संगीतकार सुधाकर कदम, गायन न्यू इंग्लिश स्कूल पोफळी, युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण आणि माखजन इंग्लिश स्कूल माखजनचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
बऱ्याच कवींनी भारताला जननी, माता असे संबोधले आहे. पूर्वापार प्राची ऋषीमुनी वैदिक सनातन परंपरेत धरणीला माता म्हणून तिची पूजा करत. मागच्या आठवड्यात भारतमातेच्या गौरवशाली वैभवशाली रूपाचे दर्शन घडवणारे पद्य आपण ऐकले. आज कुसुमाग्रजांचे म्हणजे विष्णू वामन शिरवाडकरांनी रचलेले पद्य आपण ऐकणार आहोत. महाराष्ट्र म्हणजे त्याच महान भारतमातेचा अंश. तिचे सर्व गुण तिच्या प्रत्येक अंश अंशात ओतप्रोत भरले आहेत. म्हणून त्याच शक्तीची, संस्कृतीची प्रचिती देणारे आपण ज्या महाराष्ट्रात राहतो त्या महाराष्ट्र माऊलीची पूजा म्हणजेच भारतमातेची पूजा घडवणारे हे पद्य. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
ही माता सर्व पंचमहाभूतात फक्त शक्तिरूपा नाहीये, तर ती मातृरूपा पण आहे. मातृत्वाचे सर्व गुण पदोपदी दर्शवणारी आणि त्या गुणांना सर्व शक्तीनिशी व्यक्त करणारी ती आहे. हे शिव सुंदर समरशालिनी महाराष्ट्र माऊली, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पाऊली. हे ध्रुवपद हृदयालाच हात घालतं ना. शिवसुंदर, शिव म्हणजे पवित्र, भद्र, मंगल, कल्याणकारी. जे सुंदर असतं ते पवित्र, मंगल, कल्याणकारी असेलच असं नाही, पण जे पवित्र, मंगल, कल्याणकारी असतं, शिव असतं, ते सर्वांग सुंदरच असतं, म्हणून शिवसुंदर. समरशालिनी, समर म्हणजे युद्ध, जसं वैभवशाली, गौरवशाली, तसं हे महाराष्ट्र माऊलीचे वर्णन आहे, म्हणून समरशालिनी. योद्ध्याच्या शक्तीचा, ऊर्जेचा स्रोत असलेली, त्यांना वंदनीय असलेली आणि योद्धा मध्ये शौर्य हवेच, पण शालीनता पण हवी हे सांगणारी सुद्धा. माज नको, उद्वेग नको असा शालीन योद्धा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वांना अभिमान वाटावं असं त्यांचं जीवन. लोकसंग्रह, लोकहित, लोकसंरक्षण हेच त्यांचं ब्रीद. ह्या संस्कारातूनच जीवन त्यांचं गंगेसारखं पवित्र झालं. सर्वांसाठी आदर्श वंदनीय झालं. महाराष्ट्राच्या मातीत स्फुरलेलं हे जीवन त्याच मातीतल्या संस्कारांनी उदात्त होत गेलं. आज आपण सर्वच शिवरायांना युगपुरुष म्हणून पूजतो. त्यांचं जीवन महाराष्ट्र माऊलीच्या चरणकमलातूनच तर उदयास आलंय. तिचेच आशीर्वाद शिवरायांच्या रूपात आपणा सर्वांना मिळाले आहेत. म्हणूनच कवी म्हणतात, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पावली. मराठमोळी जमीन काळी सह्यगिरीचे कडे, सदाशिवाची चरण चाल यातून एकदा घडे. पाय खुणांवर स्वर्णमंदिरे इथे उभी राहिली, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पावली. कोण ग्वाही देत असेल? युगानुयुगे अनेक जीवनगंगा ह्याच माऊलीच्या पाऊली उगम पावल्याची. युगे 28 विटेवरी उभा, हा पांडुरंग आहे ना ग्वाही द्यायला. <laughs> आई वडिलांची सेवा करणारा पुंडलिकसुद्धा ह्याच महाराष्ट्र माऊलीच्या संस्कारात वाढला.
ही मराठमोळी काळी माती त्या पांडुरंगाची, सावळ्याच्या वावरानं काळी झालेली. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणूनच तर संत परंपरा ह्या भूमीला लाभली. दैवी गुणसंपदेचे धडे संतांनी इथल्या पुत्रपौत्रांना दिले आणि सह्याद्रीच्या कड्या कपारांनी शौर्याचे बाळकडू त्यांना पाजले. ह्या मातीत सदाशिवाचा अंश शिवराय जन्माला आले. त्यांच्यामुळेच ही भूमी सुलतानी संकटातून मुक्त झाली. हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. हर हर महादेवाच्या गजरात पुन्हा अख्खा महाराष्ट्र जागा झाला. प्रत्येक मावळ्याचा पराक्रम हा छत्रपती शिवाजी राजांच्या अनुशासनात कल्याणकारी ठरत होता. लाखो लोकांचे, माता भगिनींचे संरक्षण करत होता. जिथे जिथे महाराजांच्या पाऊलखुणा पडल्या त्याचे सोने झाले. त्या पाऊलखुणांवर समृद्धीची, ज्ञानाची मंदिरे उभी राहिली. 16व्या शतकातील समर्थ रामदास स्वामी आणि जगद्गुरू संत तुकोबाराय यांचे संस्कार गुरुपरंपरेनुसार महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचत होते. त्याचा परिणाम घडवत होते. आज हा परिणाम आपण अनुभवत आहोत. भक्ती शक्तीच्या संयोगातून हिंदू धर्म परंपरा संरक्षित राहिल्याची कृतज्ञता कवी माऊलीच्या चरणी ह्या पद्यातूनच व्यक्त करतोय. आपण जसं भूमातेला माऊली म्हणतो, तसंच इथे वाहत असलेल्या निर्मळ जलप्रवाह सर्व जीवसृष्टीचे जीवन म्हणजे नद्यांना देवी माते समान पूजतो. जगाच्या पाठीवर कुठेतरी हा भाव पाहायला मिळेल का हो? किती भाग्यवान आहोत आपण सर्व. हेच संस्कार मनुष्याला प्रेमाच्या मधात बुडवून गोड करतात. मातृत्व, दातृत्व भाव त्याच हृदयी स्थिर करतात. नदीकिनारी उभं राहिलं की मन कसं प्रसन्न होतं. तिचा निर्मळ प्रवाह सर्व परिसर सुजलाम सुफलाम करून टाकतो. कविवर्य या दुसऱ्या कडव्यात काही मुख्य नद्यांचा उल्लेख करताना म्हणतात, शिवहास्यसम मुक्त वाहते इकडे गोदावरी, ज्वारीसह समशेर पोसली कृष्णा तीरावरी, विसावली वरधेवर अवघ्या दुनियेची सावली, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पावली. रेवा, वर्धा, कृष्ण कोयना, भद्रा, गोदावरी ह्या मुख्य नद्या संपूर्ण महाराष्ट्रभर विस्तारल्या आहेत. सगळ्या महाराष्ट्र यांच्या व यांच्या उपनद्यांच्या काठी वसवला आहे.
पोसला जात आहे. बहुतांश नद्या गोदावरीला जाऊन मिळतात. भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी म्हणजे गोदावरी. तिला दक्षिण गंगा पण म्हणतात. त्र्यंबकेश्वरापासून उगम पावलेली ही शिवहास्य करत 2500 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करत चहुदिशांना वावरत बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. भगवान श्रीकृष्णानं जसं अर्जुनाचं शौर्य पोसलं, त्याला धर्माचरणातून अधर्माचा संहार करण्यासाठी प्रवृत्त केलं, ज्ञानाचे उदात्त संस्कार दिले, तसंच वर्णन कविवर्य कृष्णा नदीचं करतात. महाबळेश्वर येथे उगम पावलेली ही नदी अन्नधान्य सह शौर्याचं पण भरणपोषण करते. शौर्य म्हणजे समशेर, तलवार. ही तलवार पकडण्याची ताकद मनगटात देते ते तिनेच पिकवलेल्या अन्नातून. स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू अफजल खान जेव्हा सर्व आस्था, संस्कार, परंपरा पायदळी तुडवत कृष्णेच्या काठावरून वाईतून प्रतापगडाकडे शिवाजी महाराजांवर चाल करून आला, तेव्हा शिवरायांनी आपल्या शौर्याने व तल्लख बुद्धीने त्याला संपवला, त्या दुष्ट प्रवृत्तीचा संहार केला. महाराष्ट्र माऊली ही सर्वांना सामावून घेणारी आहे, सर्वांना गुण्या गोविंदाने नांदवते. पण दुष्ट प्रवृत्ती मान वर काढतात तेव्हा तिचे पुत्र समशेर चालवतात. जे हात समशेर चालवतात त्याच हातांना घास भरवावा हे संस्कार देणारी हीच माऊली आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तिसऱ्या ओळीत उल्लेख केलेली नदी वर्धा ही गोदावरी नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. ही नदी सातपुडा पर्वतरांगेतून उगम पावते. 32 किलोमीटर मध्य प्रदेशातला प्रवास करून संपूर्ण विदर्भ ती व्यापते आणि गोदावरीत समाहित होते. सर्व नद्या या महाराष्ट्र माऊलीच्या लेकरांचं जीवन सर्वांगाने पोसतात. तिच्या लेकरांनी काळ्या मातीत मेहनत केली, निसर्गाची निगा राखली, डोंगर दऱ्या कडे कपारींची वृक्षांची इजा रोखली, तर ही माऊलीसुद्धा पर्जन्याची आहुती स्वीकारून नद्या, तलाव, भूजल सुसज्ज ठेवते. प्रगतीच्या नावाखाली वृक्ष, डोंगर, नद्यांना इजा पोचवली तर ही पण तर त्या माऊलीचीच लेकरं ना. कोप केल्या वाचून राहील का बरं माय? आपण नद्या प्रदूषित करतो, आपल्या हातून प्लास्टिकचा उद्रेक होतो, त्यामुळे जलचर सृष्टीचा घात करतो आपण. जिला माता म्हणून पूजतो तिची प्रतारणा कशी बरं करू शकतो आपण? हे थांबवलं पाहिजे. आणि हेच थांबवण्यासाठी विचारवंत, कवी, निसर्गप्रेमी हे तिचेच पुत्र तिची होणारी तळमळ आपणा सर्वांपर्यंत वेगवेगळ्या शब्दातून, रचनेतून, कलेतून, संदेशातून, अनेक माध्यमातून पोचवण्याचा प्रयत्न करतात, खटाटोप करत असतात. सर्वांनी फक्त एकच करावं, ते म्हणजे पुढे होणारे प्रदूषण थांबवावं. नदी सर्वांना शुद्ध करते, पवित्र करते, सर्वांचे पाप धुवून टाकते. तर आपण आजपर्यंत केलेलं प्रदूषणसुद्धा शुद्ध करण्याची शक्ती तिच्यामध्ये आहे, नाही का? आपण प्रदूषण थांबवलं तर ती स्वतः पुन्हा शुद्ध जलप्रवाह घेऊन येईल. तिच्या शिवहास्याची आसीम कृपा सर्वांवर झाल्या वाचून राहणार नाही. निसर्ग नियमांचं दर्शन माऊली वारंवार दाखवते ना. पूरग्रस्त होणे, दुष्काळग्रस्त होणे पाहिलंय ना इतिहासात, त्याला जबाबदार आपणच आहोत. निसर्गाच्या चक्रात थोड्या फायद्यासाठी मनुष्य हस्तक्षेप करतो, त्याला इजा पोहोचवतो आणि आपल्या मायमाऊलीला दुखावतो. निसर्गाच्या रक्षणासाठी आणि पुढील पिढीला माऊलीचे आशीर्वाद लाभावे ह्यासाठी तिचे शिवसौंदर्य, शिवहास्य हे नित्य दर्शन होण्यासाठी आपल्या जीवनाची गंगा करून तिच्या चरणावर वाहिली पाहिजे. तरच ही माऊली जी सर्व दुनियेची सावली आहे ती विसावेल, स्थैर्य प्रदान करेल. कर्तृत्वाचे, कर्मयोगाचे संस्कार देणारी ही माऊली आपल्या पुत्रांच्या हृदयी भक्तिभाव व प्रेमाचा ओलावा देते. त्याच उदात्त भक्तीने आपण तिला अभिवादन केलं पाहिजे, असं कवी पुढच्या आणि शेवटच्या कडव्यात सांगतात. भावभक्तीचे अभिवादन तुझ पुन्हा पुन्हा भगवती, तुझ्या पदावर नव्या युगाची घडेल अमरावती. किरण क्रांतीचे दिसतीलच देवी उदयाचली, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पावली. क्रांती घडवायचीच तर ती पहिले आंतरिक, आतल्या समुद्रात विचारांचं मंथन होणं गरजेचं आहे. तेव्हा या भूमीत जन्माला येण्यामागचे सार्थक उमगेल, आंतरिक गुणांचे भंडार सापडेल. प्रत्येक व्यक्ती हा अमूल्य योगदानासाठीच महाराष्ट्रात जन्माला आलेला असतो. एक क्रांतीचा किरण प्रकाशित झाला की त्याचा प्रकाश वन्ही समान बाह्य जगताला प्रकाशित करेल. समर्थ रामदास स्वामी म्हणतातच, वन्हि तो चेतवावा रे, चेतविताच चेततो. या मातीत आपल्या पूर्वजांनी इतिहास रचलेला आहे. आपल्या पूर्वजांची आठवण, त्यांच्या कर्तृत्वाची आठवण आपण नाही ठेवायची तर कोणी ठेवायची? आनंदवनभुवनीचे स्वप्न समर्थ रामदास स्वामींनी छत्रपती शिवरायांच्या असण्यामुळेच तर बघितलं ना. हे स्वप्न रामराज्याचे आहे.
ते ह्या भूमीने अनेकदा अनुभवलंय. काळे दुष्प्रवृत्तीचे ढग कितीही अंधकार करण्याचा प्रयत्न करू दे, तरी उदयाचलीचा सूर्य उगवणार म्हणजे उगवणारच. हे महाराष्ट्र माऊली, तुझ्या संस्कारात वाढलेलो आम्ही सदैव तुझ्या पावली लीन राहू. आमच्या संकल्पनांना तुझ्या संस्काराचे अधिष्ठान असले पाहिजे. हे संकल्प कृतीत आणून हा तेजपुंज आनंदवन भुवनीचा सूर्य तुझ्या आशीर्वादाने आणि आमच्या कर्तृत्वाने पुन्हा दिसतोय. त्याच्या किरणांचा प्रकाश हा इथेच पहिले पडेल, हा आशीर्वाद तू आम्हाला दे. हे शिवसुंदर समरशालिनी महाराष्ट्र माऊली, युगायुगांची जीवनगंगा उदे तुझ्या पाऊली, उदे तुझ्या पाऊली.
हे शिवसुंदर समरशालिनी महाराष्ट्र माऊली, युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. हे शिवसुंदर समरशालिनी. मराठमोळी जमीन काळी सह्यागिरीचे कडे, सदाशिवाची चरण चाल यातून एकदा घडे. पायखुणांवर स्मरण मंदिरे इथे उभी राहिली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. हे शिवसुंदर समरशालिनी. शिवहास्यासम मुक्त वाहते इकडे गोदावरी, ज्वारी सहसमशेर पोचली कृष्णा तीरावरी. सावली वर देवर अवघ्या दुनियेची सावली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. हे शिवसुंदर समरशालिनी.
भावभक्तीचे पुन्हा पुन्हा तुझ अभिवादन भगवती. तुझ्या पदावर नव्या युगाची घडेल अमरावती. किरण क्रांतीचे दिसतील देवी तुझ्याच उदयाचली. युगायुगांची जीवन गंगा उदे तुझ्या पाऊली. हे शिवसुंदर समरशालिनी, हे शिवसुंदर समरशालिनी, हे शिवसुंदर समरशालिनी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.